लागत असलेली कुस्ती शुभम शिदनाळे, शिवरामदादा तले आणि जयदेव जग्गे अशी कुस्ती चालू होते. दोन कुस्त्या चालू आहेत आणि भारत आक्रमक झाला. भारतने कब्जा घेतला. खरोखर अतिशय भव्य आणि दिव्य असं मैदान. धैर्यशील भैया गायकवाड यांच्या मनाला आनंद वाटतो. धैर्यशील भैया गायकवाड यांच्याकडून हे उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आमच्यासाठी आलेलं आहे. कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे ऑडिटर असतात. शब्द ही शस्त्र आहे. प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार आलेल्यापैकी कोण मुक्क नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो. म्हणून म्हणतो कुस्तीची कॉमेंट्री आणि इतर खेळाची कॉमेंट्री यात बराचसाच फरक आहे. दोन तगड्या कुस्त्या चालू आहेत. पलीकड भारतने कब्जा घेतलेला आहे अंकित गोलियाचा. समोर शुभम शिदनाळे पैलवानची कुस्ती लागलेली आहे. मैदान खचाखच गच भरलेला आहे. श्री क्षेत्रपाल काल भैरवनाथ, काल भैरवनाथाच्या या पावनभूमीत मल्लयुद्ध झळकलेला आहे. चांगल्या कुस्त्या, जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान.
तात्या.
बोला.
ओ युवराज तात्या.
बोला.
पृथ्वीराज पाटील बोलव ना मैदान.
पृथ्वीराज पाटील आत या, हर्षद सदगीर आत या आणि ओ प प प प प प प. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शुभम शिदनाळे, शिवराम दादा तालीम पुढे. हिंद केसरी, महाराज केसरी अभिजित कटकेचा पट्टा, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान.